नमस्कार. आज पौष शुक्ल एकादशी, शके 1937 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. समूह विकास योजना तातडीनं मार्गी लावण्याची शिवसेनेची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. उपनगरीय गाडीतून पडून आणखी एका प्रवाशाचा मृत्यू आणि ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये 2014च्या तुलनेत 2015मध्ये महिला अत्याचाराच्या गुन्ह्यांमध्ये वाढ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील धोकादायक इमारतींचा प्रश्न समूह विकास योजनेतून मार्गी लागावा यासाठी शिवसेनेनं पुन्हा प्रयत्न सुरू केले असून काल या संदर्भात शिवसेनेच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. ठाण्यामध्ये 1000हून अधिक इमारती धोकादायक असून यामध्ये सुमारे लाखभर कुटुंब जीव मुठीत धरून दिवस काढत आहेत. त्यांना दिलासा मिळावा आणि हक्काचं घर उपलब्ध व्हावं यासाठी समूह विकास योजना लागू करण्याची मागणी करण्यात आली होती. आघाडी शासनानं समूह विकास योजनेच्या माध्यमातून इमारतींचा पुनर्विकास करण्याचा निर्णय घेतला होता, मात्र घोषणेपलीकडे यामध्ये काहीही झालं नाही. शिवसेना भारतीय जनता पक्षाचं शासन आल्यानंतर पुन्हा एकदा या योजनेसाठी हालचाली सुरू झाल्या. समूह विकास योजना लागू करण्यासाठी आवश्यक असलेला सोशल इम्पॅक्ट असेसमेंट अहवाल शासनाला सादर करण्यात आला होता, पण तरीही अद्याप त्यावर निर्णय होत नसल्यानं पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं महापौर संजय मोरे आणि खासदार राजन विचारे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन समूह विकास योजनेबाबत तातडीनं निर्णय घ्यावा अशी मागणी केली.
ठाणे पूर्वातील कोपरी गावची जत्रा पालखी महोत्सव येत्या 22 आणि 23 जानेवारीला आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवास शतकी परंपरा आहे. काल एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. ठाणे पूर्वकडील गावदेवी मंदिरात 22 जानेवारीला पालखी सोहळा आयोजित करण्यात आला असून 23 जानेवारीला जत्रोत्सव होणार आहे. या पालखी सोहळ्याला रुद्र ढोलताशा पथक 100 ढोलनं सलामी देऊन पालखीची सुरुवात करणार आहे. कोपरी गावातील महिला आणि पुरुष मंडळी एकाच रंगाचे वस्त्र परिधान करून या पालखीत सहभागी होणार आहेत. दुपारी 3 वाजता कोपरीतील गावदेवी मंदिरातून ही पालखी सुरू होऊन मुख्य बाजारपेठ ते कोपरी गावाला वळसा घालून रात्री मंदिरात पोहोचेल. त्यानंतर मंदिरात मोठी आरती केली जाईल. पालखी सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी जत्रोत्सव होत असून या महोत्सवात 1 लाखाच्या वर महिला भाविक देवीचं दर्शन घेतात. यावर्षी प्रथमच कोपरी परिसरातील काही महिलांना सेवेकरी म्हणून मंडळात सामील करण्यात आल्याचं गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी सांगितलं. या उत्सवाच्या माध्यमातून राज्यातील दुष्काळग्रस्तांसाठी नाम फाउंडेशनला 25,000 रुपयांचा मदत निधी दिला जाणार असल्याचंही दिलीप पाटील यांनी सांगितलं. ऊर्जा उपचार पद्धतीमुळे विविध व्याधीतून मुक्त होता येऊ शकतं असा दावा आभामंडल संशोधन केंद्रानं केला आहे. शारीरिक आणि मानसिक व्याधींसाठी वर्षानुवर्षे उपचार करून त्रस्त झालेल्या मंडळींना या नवीन पद्धतीचा फायदा होऊ शकतो आणि दुर्धर व्याधीपासून मुक्तता मिळू शकते असा दावा आभामंडल संशोधन केंद्रानं केला आहे. ऊर्जा उपचार पद्धतीमध्ये सूक्ष्म पद्धतीनं शरीराचं चित्रीकरण केलं जातं. या चित्रीकरणात शरीराभोवती असलेल्या अदृश्य ऊर्जा वलयातून शरीरातील संभाव्य व्याधी तसंच शरीरांतर्गत असाध्य रोगाचं मूळ कळू शकतं आणि त्यावर ऊर्जा उपचारातून या व्याधी समूळ नष्ट करता येऊ शकतात. ठाण्यामध्ये डॉक्टर जयकृष्ण शिंदे आणि डॉक्टर अनुप देव या पद्धतीनं उपचाराद्वारे रुग्णांच्या व्याधी दूर करत आहेत. वागळे इस्टेट परिसरातील 10 वर्षापूर्वी झालेल्या एका युवकाच्या अपहरण प्रकरणातील आरोपी 10 वर्षानंतर गजाआड झाले. मात्र पोलिसांच्या दिरंगाईमुळे अपहृत युवकाच्या कुटुंबियांना केवळ युवकाच्या छायाचित्रावरच समाधान मानावं लागलं. वागळे इस्टेट हजुरी येथून 2005 मध्ये प्रमोद गौतम या 16 वर्षीय युवकाचं अपहरण झालं होतं. वागळे पोलिसांनी याच परिसरात राहणाऱ्या अब्दुल चौधरी, मोहम्मद अब्बास खान आणि जलालुद्दीन खान अशा तिघांना अटक केली होती. मात्र त्यावेळी अपहृत युवकाचा शोध लागला नव्हता. या प्रकरणातील आणखी एक आरोपी कादिर चौधरी फरार होता. वागळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मदन बल्लाळ यांच्या पथकानं फरार कादिरला अटक केली.
त्याच्या चौकशीत प्रमोद गौतमचा अपघातात मृत्यू झाल्याचं उघड झालं. प्रमोदच्या अपहरणानंतर त्याला एका ट्रकमधून ठाणे नाशिक बाह्यवळण रस्त्यानं नेलं जात असताना भिवंडी दिवा गावाजवळ ट्रकमधून खाली पडलेल्या प्रमोद गौतमला भरधाव येणाऱ्या ट्रकनं चिरडलं. या अपघातानंतर कादिरनं मोहम्मद जमील आणि जलालुद्दीनच्या मदतीनं रस्त्यालगतच त्याला सोडून निघून गेले. नारपोली पोलिसांकडे या अपघाताची नोंद होती. नारपोली पोलिसांनी कोणतीही शहानिशा न करता मृतदेहाची विल्हेवाट लावली. नारपोली पोलिसांकडील छायाचित्र पाहून प्रमोद गौतमच्या कुटुंबियांना त्याचा मृतदेह नाही तर केवळ छायाचित्रावरच समाधान मानावं लागलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मध्य रेल्वेच्या उपनगरीय गाडीतून पडून एका प्रवाशाचा मृत्यू तर एक प्रवासी जखमी झाला आहे. वाढत्या गर्दीमुळे उपनगरीय गाडीनं प्रवास करणं जिकिरीचं बनलं आहे. उपनगरीय गाडीमधील गर्दी अनेकदा जीवावर बेतत असून कळवा ठाणे दरम्यान धावत्या गाडीतून पडून बाळाराम येरकुली याचा मृत्यू तर कळवा स्थानकात उपनगरीय गाडीतून पडून सोमनाथ साखळकर हा प्रवासी जखमी झाला. कळव्याच्या आतकोनेश्वर नगर इथे राहणारे बाळाराम येरकुली हे मूळचे आंध्र प्रदेशचे आहेत. महावितरणच्या ठेकेदाराकडे ते नोकरी करत होते. सकाळी नेहमीप्रमाणे कामाला जाण्यासाठी म्हणून ते कळवा स्थानकात आले. सकाळी 9:30ला कामाला जायचं असल्यामुळं खचाखच गर्दीनं भरलेल्या गाडीत शिरून त्यांनी लोंबकळतच प्रवास सुरू केला. त्यांना ठाण्याला उतरायचं होतं, पण ठाणे रेल्वे स्थानक येण्यापूर्वीच कळवा खाडी पुलाजवळ गाडीतून पडून त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मित्रमंडळींनी त्यांचा मृतदेह आंध्र प्रदेशला पाठवण्यास मदत केली. महाराष्ट्र लोककलावंत प्रतिष्ठानच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त यंदा ठाण्यात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र शाहिरी लोककला महोत्सवात 18 कलावंतांचा महाराष्ट्र लोकगौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. या महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील नामवंत शाहिरांचे पोवाडे, लोकगीतं, लावणी, लोकनृत्य आणि कोळी नृत्यांनी ठाणेकर रसिकांची मनं जिंकली.
या लोकमहोत्सवाची सुरुवात गणेश वंदनेनं झाली. गणेश वंदनेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित नृत्यमय गीतानं कार्यक्रमाची शोभा वाढवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आधारित पोवाडा, जय मल्हार हा नृत्याविष्कार, 10 नृत्यांगनांनी सादर केलेला जोगवा, शेतकरी गीत, लावणी, भारूड अशा एकापेक्षा एक गीतांनी कार्यक्रमातील रंगत वाढवली. लखलख चंदेरी या नृत्याविष्कारानं तर रसिकांचे डोळे दिपले. लोकप्रिय पार्श्वगायिका शकुंतला जाधव यांनी बाबू टांगेवाला आणि मला लगीन कराय पाहिजे ही 2 गाणी सादर केली. शाहीर नंदेश उमप यांनी शिवाजी महाराजांचा पोवाडा आणि जय जय महाराष्ट्र माझा हे गीत सादर करून उपस्थितांना ताल धरण्यास भाग पाडलं. विनोदी अभिनेता संतोष पवार यांच्या किस्सांनी उपस्थितांना खळखळून हसायला लावलं, तर प्रमोद नलावडे यांनी दादा कोंडके साकार करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. परमार प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लक्ष न दिलं जात असल्याबद्दल नाराजी नाट्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी लावलेल्या फलकाची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. परमार प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 नगरसेवक अडकले आहेत. या नगरसेवकांची पक्षाकडून विचारपूस होत नसल्याबद्दल अलीकडेच पक्षाच्या 22 नगरसेवकांनी उघड नाराजी व्यक्त केली होती. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या ठाण्यातील कार्यक्रमापासून पक्षादेश असतानाही दूर राहून पक्षावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता. हा प्रयत्न यशस्वी ठरला असून पक्षाच्या कालच्या बैठकीत या नगरसेवकांच्या बरोबरीनं राहण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर दुसरीकडे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नजीब मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देणारे फलक लावले आहेत. या फलकावर नजीब मुल्ला यांचा उल्लेख आव्हाड यांनी लहान भाऊ म्हणून केला आहे. वर्तकनगर नाक्यापासून अगदी कळव्यापर्यंत हे फलक लावण्यात आले आहेत. आव्हाड यांच्या या फलकबाजीची सध्या जोरदार राजकीय चर्चा रंगली. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात 2014च्या तुलनेत 2015 या वर्षात महिलांवरील लैंगिक अत्याचार, विनयभंग आणि मुलींच्या अपहरणाच्या गुन्ह्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या वर्षभरात विविध प्रकारचे 13,919 गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी 7,125 म्हणजे 51% गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय. ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर आणि वागळे इस्टेट या 5 परिमंडळातील 33 पोलीस ठाण्यांच्या कार्यक्षेत्रात गेल्या वर्षभरात खुनाचे 126 गुन्हे नोंदवण्यात आले. त्यापैकी 98 गुन्हे उघडकीस आले. तर 2015 मध्ये खुनाचे 117 गुन्हे नोंदवण्यात आले, त्यापैकी 98 उघडकीस आले. 2015 मध्ये खुनाच्या गुन्ह्यात 11 घट झाली. 2014 मध्ये खुनाचा प्रयत्न होण्याच्या प्रकारामध्ये वाढ झाली. 2015 मध्ये 181 गुन्ह्यांपैकी 172 गुन्हे उघडकीस आले, तर 2014 मध्ये 121 पैकी 112 गुन्हे उघडकीस आले होते.
2015 मध्ये दरोड्याच्या 37 गुन्ह्यांपैकी 28 गुन्हे उघडकीस आले, तर 2014 मध्ये 35 पैकी 27 गुन्हे उघडकीस आले होते. दरोड्याच्या तयारीत असलेल्या गुन्ह्यांमध्ये 2015 आणि 2014 मध्ये प्रत्येकी 13 गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं. जबरी चोरीच्या 1202 गुन्ह्यांपैकी 599 गुन्हे उघडकीस आले. गेल्या वर्षीच्या तुलनेत या गुन्ह्यांमध्ये 113 घट झाली. 2014 मध्ये 1315 गुन्हे नोंदवण्यात आले होते, त्यापैकी 495 उघडकीस आले. 2015 मध्ये घरफोडीच्या 1619 गुन्ह्यांपैकी 435 गुन्ह्यांची उकल झाली. घरफोडीच्या गुन्ह्यात 2014च्या तुलनेत 27 घट झाली. मात्र महिलांवरील अत्याचारात वाढ झाल्याचं दिसून आलं. अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या 149 गुन्ह्यांपैकी 145 उघडकीस आल्या. 18 वर्षावरील महिलांच्या अत्याचाराच्या 102 गुन्ह्यांपैकी 93 गुन्हे उघडकीस आले. विनयभंगाच्या 564 पैकी 459 गुन्ह्यांचा छडा लागला. अल्पवयीन मुलींच्या विनयभंगाचे 175 गुन्हे दाखल झाले होते, त्यापैकी 151 गुन्ह्यांची उकल झाली. हुंड्यासाठी हत्या करण्याच्या 30 गुन्ह्यांपैकी 28 गुन्हे उघड झाले. हुंड्यासाठी छळाच्या 357 गुन्ह्यांपैकी 226 गुन्हे उघड झाले. मुलींच्या अपहरणाच्या गुन्ह्यातही वाढ झाल्याचं दिसून आलं. गेल्या वर्षभरात अपहरणाचे 793 गुन्हे घडले, त्यापैकी 546 उघडकीस आले. यामध्ये 2014च्या तुलनेत 357 गुन्ह्यांची वाढ झाली. 18 वर्षावरील महिलांवरील अत्याचाराच्या 11 गुन्ह्यांची उकल झाली. अपहरणाच्या गुन्ह्यातील 289 मुलींचा शोध लागू शकला, तर अल्पवयीन 317 मुलींपैकी 221 मुलांचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलं. 18 वर्षावरील 31 पैकी 25 मुलांचा शोध पोलिसांना लागू शकला.